नमस्कार मंडळी, काही म्हणा आपली खाद्यसंस्कृती कितीही बदलली तरी गावाकडच्या पारंपरिक भाज्यांची चव आणि सर कशाला येणार नाही. पाट्या वरवंट्यावरचं ते मसाल्याचं वाटण, चुलीच्या निखाऱ्यावर तासभर उकळत राहणारी ती भाजी, तिचा सुटलेला तो खमंग दरवळ, चुलीवरच्या गरम भाकरी, ते लोणचं, तो कांदा, हे सगळं अगदी नुसतं कल्पना जरी केली तरी अगदी तोंडाला पाणी सुटतं. तर मंडळी, आज आपण अशीच एक भाजी पाहूया, कम्प्लिटली पारंपरिक रेसिपी आहे. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण इथे थोडीशी गावरान वाण असलेली आणि अगदी कोवळी दोडकी घेतली. तर याच्या शिरा तसं तर काढण्याची गरज नाही आहे, परंतु थोड्याशा आपण अगदी लाईटली काढल्या आणि मागून पुढून या प्रकारे थोडंसं कट केल्यानंतर साधारण एक दोन दोन ते अडीच अडीच इंचाचे आपल्याला या प्रकारे याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता दोडक्याच्या भाज्या यापूर्वी देखील आपण पाहिल्या आहेत किंवा इतरही खूप प्रकारे आपण केले असतील. तर फोड करून दोडकत आपण करतोच, परंतु वांग्याप्रमाणे याला असे उभे आणि आडवे आपल्याला काप द्यायचेत की जेणेकरून आत कीड वगैरे असेल तर तीही दिसेल. तर ही भाजी खास करून जी पारंपरिक म्हणजे बाजारातला जो खडा मसाला आहे, तर खडा मसाल्याचं वाटण करून ही भाजी बनवल्यामुळं हिची टेस्ट अगदी अप्रतिम राहते. तर या प्रकारे आपण दोन तीन दोडके इथे पहा चिरून घेतलेत. पाण्यामध्ये चांगले एक दोन वेळा स्वच्छ धुवून घ्या आणि दोडकी धुवून आपण बाजूला ठेवून देऊया. तर या प्रकारे दोडकी धुवून घेतल्यानंतर आता कढईमध्ये आपल्याला इथे खडा मसाला थोडासा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये सगळ्यात अगोदर आपण धने घेतलेत साधारण एक टेबलस्पून. यामध्येच हरभरा डाळ देखील आपण एक टेबलस्पून टाकले. तीन व्यक्तींसाठी ही भाजी आपण बनवत आहोत, तर त्यानुसार तुम्ही प्रमाण वाढवू शकता, तशी रेसिपी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असतेच. तर या प्रकारे पहा थोडासा ब्राउनिश रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. खड्या मसाल्यामध्ये शहाजिरे, त्यानंतर खसखस, दालचिनी, त्यानंतर दोन ते तीन लवंगा, थोडंसं दगडफूल. तर हे खडे मसाले बाजारामध्ये जसं आयता मिळतो आपण अगदी त्यातलाच थोडासा आपण इथे टाकला आहे. एक दोन तमालपत्र, दोन तीन लाल मिरच्या देखील अगदी थोड्याशा आपण यामध्ये भाजून घेऊया आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या देखील यामध्येच आपण टाकल्यात. फ्लेम इथं बिलकुल आपण अगदी कमी केली आहे आणि हा मसाला भाजतानाच याचा एक खमंग असा वास आला की लगेच काढून घ्यायचा आहे. त्याच कडेमध्ये थोडंसं तेल टाका. यामध्ये खोबरं आपण इथे घेतले पहा आणि साधारण अर्धी वाटी शेंगदाणे. तर खोबऱ्याचे एक सात ते आठ छोटे छोटे काप घेतलेत आणि हे देखील आपल्याला तेलामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आणि कांदा, आता हा कांदा इथे तुम्ही तेलात या प्रकारे चांगला करपेपर्यंत परतू शकता किंवा चुलीमध्ये व्यवस्था असेल चुलीत भाजू शकता किंवा गॅसवरती भाजून घेतला तरी चालेल. तोपर्यंत इथे खडे मसाले आपले थंड झालेत. मिक्सरमधून पाणी न टाकता बारीक पूड करून घ्यायचे. यानंतर यामध्ये शेंगदाणा आणि खोबरं देखील आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
आणि यानंतर आपल्याला यामध्ये जो कांदा आपण आत्ता भाजून घेतला होता तर तेलामध्ये आपण चांगला परतून घेतला आहे. पहा त्याचा कांद्याचा कच्चेपणा इथं बराचसा निघून जायला पाहिजे. आणि यामध्ये पहा एक टीस्पून हळद, त्यानंतर एक टीस्पून इथे आपण जिरा पावडर टाकले. यानंतर इथे लाल तिखट घेतलं मी एक टेबलस्पून. यानंतर गरम मसाला साधारण अर्धा टेबलस्पून घेतला आहे आणि बाजारातच मिळणारा हा जो काळा मसाला आहे तर हा काळा मसाला एक टेबलस्पून घेतला आहे, किंवा याची रेसिपीची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे तुम्ही ती पाहून अगदी बाहेर मिळणाऱ्या कोणत्याही मसाल्यापेक्षा अधिक चांगला टेस्टी मसाला तुम्ही घरी देखील बनवू शकता. आणि या प्रकारे पाणी टाकून फाईन पेस्ट आपण बनवून घेतली. आता कढईमध्ये तेल टाका आवडीनुसार, मोहरी, जिरे, यानंतर थोडासा हिंग आणि लगेच आपण आत्ता जे वाटण काढलं तर हे वाटण आपल्याला यामध्ये लगेच टाकून द्यायचं आहे. तर आता हे वाटण ठीक आहे, पाट्या वरवंट्यावरचं तर नाही आहे, परंतु पाट्या वरवंट्याची जी टेस्ट असते ती तर आपण खरोखर मिस करत आहोत दिवसेंदिवस. आणि यामध्ये वरून चवीपुरतं थोडंसं मीठ टाका, थोडीशी आपण कसुरी मेथी देखील त्यामध्ये क्रश करून टाकले आणि एक दोन ते पाच मिनिट मंद आचेवरती आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं असं तेल सुटेपर्यंत. एकदा तेल सुटलं आणि मसाला व्यवस्थित परतला गेला की मग धुवून ठेवलेल्या ह्या दोडक्याच्या फोडी यामध्ये आपण ॲड करून दिल्यात. बस आता याला आपल्याला एक दोन मिनिटाची वाफ आपल्याला एकदा काढून घ्यायची. फ्लेम मात्र इथे आता बिलकुल लो ठेवा, नाही तर मग मसाला थोडासा करपेल. पहा बिलकुल तेल सुटलं आहे, आह, आणि त्याचा जो खमंग वास सुटला आहे, तर अगदी याच स्टेजला जरी ही भाजी आपण काढली तरी देखील चालण्यासारखं आहे. आणि मग उकळतं गरम पाणी साधारणपणे एक ते दीड ग्लास यामध्ये टाका. ही भाजी खूप पातळ नसते. आणि या प्रकारे थोडंसं मिक्स करून पुन्हा एकदा आपण शिजण्यासाठी याला ठेवून द्या सात ते आठ मिनिट आपल्याला. तर दोडक्या ज्या प्रमाणात असतील अधूनमधून आपल्याला थोडंसं उघडून पाहावं लागेल. आणि या प्रकारे पाच ते सात मिनिटानंतर पा आपली भाजी इथं शिजलेली आहे आणि ग्रेव्हीचा जो टेम्पटिंग रंग आला आहे तर अगदी पाहता क्षणीच खावीशी वाटणारा हा मसाला दोडका काळ्या मसाल्याचा. यामध्ये या मसाल्यात तुम्ही दोडकाच काय वांगे वगैरे इतरही भाज्या करू शकता. चवीच्या बाबतीमध्ये तर एकदा अनुभव घेतलेलाच चांगला. तर मंडळी अशी भाजी तुम्ही घरी बनवा, एन्जॉय करा. रेसिपी कशी वाटली जरूर सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.